नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. सायली देवी आईला प्रार्थना करत असते, म्हणते तुझ्यापासून तर काही लपून नाही राहत आई. या घरातले सगळे कशा कशातून गेलेत हे तू बघत आलीये. या सगळ्यांना कायम सुखात ठेव देवी आई, आणि त्या प्रियाची सावली पण या घरावर पडू देऊ नकोस. तेवढ्यात मंदिरातला दिवा विझतो आणि सायली ते बघून खूपच घाबरते. इकडे सायलीची आयडेंटिटी शोधण्यासाठी म्हणून अर्जुन तिच्या शाळेत जातो. अर्जुन प्रिन्सिपलकडे जातो. ते फाईल शोधतात आणि अर्जुनकडे देतात, म्हणतात ही घ्या तुम्हाला हवे असलेल्या शैक्षणिक वर्षाची फाईल. पण अर्जुनच्या येण्या अगोदरच कोणीतरी त्यातला सायलीचा फोटो काढून घेतं. अर्जुन फाईल चेक करतो तर त्यात फोटो दिसत नाही. अर्जुन पण हे बघून खूपच शॉक होतो. आता त्यातला फोटो कोणी काढला असेल हे खरंच बघण्यासारखं आहे. आता अर्जुन कसा पोचेल सायलीच्या बालपणीच्या फोटोपर्यंत आणि सायलीच्या आईबाबांपर्यंत हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.